7862.
येऊ द्या, येऊ द्या.
हॅलो.
आउटलेट दिले, त्याचं सुद्धा यांना उत्तर दिलेले ते.
आता ते आउटलेट बंद आहे कुठेतरी तिकडे पुढे जाऊन.
नाही नाही, पॅकच आहे त्याला, पुढे पाणी द्यायला.
सरकारकडे केलाय, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रशांत लबडे, तालुका जिल्हा नांदेड, राहणार ढोकी. तर सायळफाटा ते वाघी यामध्ये रेल्वे प्रशासनाचा एक ब्रिज होता. तर तिथं कमरं इतकं पाणी यायचं नेहमी. तर मी जे गव्हर्मेंट पोर्टल आहे PG portal, तिथं एक कंप्लेंट टाकली आणि त्यांनी स्टार्टिंगला सांगितलं की पावसाच्या पाण्यामुळं तिथं हे झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे. तर मग मी त्याच्यावर अजून कंप्लेंट टाकली की ठीक आहे, आत्ता पावसाचं पाणी आहे, पण तुम्ही त्याच्या जो निचरा आहे पाण्याचा ते करण्यासाठी काय उपाययोजना केल्यात. मग त्यांनी त्यानंतर सांगितलं की त्यांचा मला एक पाठपुरावा केला मी पत्राद्वारे आणि त्यांनी मग सांगितलं की तिथं एक पाईप टाकलेला आहे त्यांनी आणि तिथून पाणी पूर्ण निचरा होत आहे. तर आता आमचा वाघीचा जो सायळफाटा ते वाघीचा जो ब्रिज आहे तिथं पाणी साचत नाही आहे. तर तो प्रकरण म्हणजे संपलेलं आहे. पण आता इथं जे दुसरे ब्रिज आहेत तिथे सेम प्रॉब्लेम आहे, तर तो पण तशाच प्रकारे सॉल्व्ह करावा अशी माझी इच्छा आहे.
यापूर्वी लोकप्रतिनिधींना चर्चा केली का, तक्रार केली का?
नाही, लोकप्रतिनिधींना तर मी तक्रार करण्यापेक्षा त्यांचा तो भाग आहे ते त्यांना ते कळतच असेल. पण माझ्या हातात जे होतं, आता मी काय लोकप्रतिनिधींना भेटत नाही किंवा मी काय आपला पॉलिटिकली काही कनेक्टेड माणूस नाही. तर माझ्या हातात PG portal होतं, मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणार माणूस, मी तिथं कंप्लेंट केली आणि तिथून मी फॉलोअप घेत राहिलो आणि तिथून रिप्लाय करून मी ते काम तुर्तास पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तिथं पाणी साचत नाही आता.
काय अपेक्षा आहे?
माझं मत असं आहे, पंडितराव नानासाहेब माझं नाव आहे, सुगावचा रहिवासी आहे. सुगाव खुर्द हे गाव आहे. पावडेवाडी रस्त्यावर ते पूल आहे ना, तिथं 2 फूट तरी आमचं म्हणणं भराव, तेव्हा ते आम्हाला जाता येईल. एवढा आम्हाला त्रास आहे जायचा, कमरे इतकं पाणी आहे आता.
कमरे इतकं पाणी साचलं जाते पाऊस पडलं की.
हां, हमेशा करता पाणी राहते, पाऊस पडला तर राहते, तिकडं तुंब आला तर पाणी राहते.
दुसरं काका, तुमचं नाव काय, काय नेमका त्रास आहे, काय सांगाल?
सगळ्या गावाला काय त्रास आहे सांगा तुम्हाला दररोजच्या येण्या जाण्याला वगैरे सगळं.
चंपतराव मारुतराव भारसवडे, राहणार सुगाव खुर्द हे माझं नाव असून सुगाव ते पावडेवाडी या रस्त्यावर रेल्वेचा ब्रिज आहे. त्या ब्रिजमधून येण्या जाण्याकरता 2 ते 3 फूट पाणी आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्याला रेल्वे लाईनच्या पलीकडे शेतकरी आहेत सुगावचे, त्याच्यामुळं भरपूर त्रास होत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की ते 2-3 फूट पाणी कमी करण्याची कशी योजना आहे ते करून द्यावी आणि आम्हाला शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी मार्ग सुकळ व्हावा याची दक्षता घ्यावी.
याकडे तुम्ही लोकप्रतिनिधीकडे काही पाठपुरावा केला का?
नाही नाही, कधी आमच्याकडे आले बी नाही आणि आम्ही ते त्रास केले आतापर्यंत करीत आलो आणि आता सध्या करीत बी आहोत.